नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार walmik karad याचे दिवसेंदिवस नवे कारनामे आता पुढे येत आहेत. ज्या वाल्मिक कराडने राखेच्या पैशावरती अक्षरशः संपत्ती जमावलेली होती, ज्या राखेच्या पैशावरती त्यांनी पुणे असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, त्याचबरोबर बीड असेल, लातूर असेल, अशा मोठमोठ्या जिल्ह्यांमध्ये स्वतःची संपत्ती जमवली, अनेक फ्लॅट घेतले, अनेक जमिनी विकत घेतल्या. त्याच वाल्मिक कराडचा आता बॉलिवूड कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे. वाल्मिक कराडने त्याचा राखेचा काळा पैसा कुठं आता बॉलिवूडमध्ये वळवला की काय अशी चर्चा सुरू झाली. कारण जे पोलीस अधिकारी आहेत रणजित कासले यांनी या बाबतीमध्ये एक वक्तव्य केलेलं आहे. वाल्मिक कराडने बॉलिवूडमध्ये वाल्मिक कराडने पैसे वळवल्याची माहिती सुद्धा आता पुढे आलेली आहे. कारण याच वाल्मिक कराडचं आता एक बॉलिवूड संबंधित ID card सुद्धा पुढे आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला चर्चेचा विषय आहे, राखेच्या काळ्या पैशातून चित्रपटाची निर्मिती का, वाल्मिक कराडचं बॉलिवूड कनेक्शन नेमकं काय. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, आता कुठेतरी ज्याने राखेच्या काळ्या पैशातून अनेक संपत्ती गोळा केलेल्या आहेत, तो गोपीनाथ मुंडेंचा घरगडी असणारा walmik karad ची आता बॉलिवूड कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे.
निश्चितच राजरत्न, गोपीनाथ मुंडेंचा घरगडी, परळी नगर परिषदेचा प्रभारी नगराध्यक्ष ते धनंजय मुंडेंचा अगदी राईट हँड अशी ज्याची ओळख आहे त्या वाल्मिक कराडचे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर रोज नवनवीन प्रकरणं जी आहेत ती समोर येतात. कधी त्याची कोट्यावधींची माया समोर येते, कधी त्याच्या विरोधात त्याने ज्यांना म्हणजे त्याच्या दबावापोटी ज्या काही प्रकरणं समोर आली नव्हती ती सगळी प्रकरणं राजरत्न समोर येतात आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशातच निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एक ID कार्डच्या अनुषंगाने केलेला उल्लेख की हा थेट चित्रपट महामंडळाचं रजिस्टर असणारा ID card हे या वाल्मिक कराडकडे आहे. मुळामध्ये राजरत्न जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर औष्णिक वीज केंद्राच्या राखेभोवती आणि त्यानंतर खंडणीभोवती फिरणारा हा संपूर्ण म्हणजे हा जो सगळा घटनाक्रम आहे तो जर आपण पाहिलं तर आता वाल्या हा फिल्म प्रोड्युसर असल्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्याचा ID card हे रणजित कासले यांनी तू जसं सांगितलं तसं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यामुळं राखेतून काळे पैसे म्हणजे काळ्या अवैध मार्गाने पैसे कमवून हा ब्लॅक मनीचा व्हाईट मनी करण्याच्या नादामध्ये वाल्या हा walmik karad हा चित्रपटसृष्टीमध्ये पैसे गुंतवतोय असं बोललं जातं राजरत्न.
खरं तर पाहिलं तर रणजित कासले हे जे निवृत्त सायबर क्राईमचे पोलीस उपनिरीक्षक होते, त्यांना निलंबित पोलीस निरीक्षक होते, त्यांना आता निलंबित करण्यात आलेलं आहे लाच घेतल्याप्रकरणी.
निलंबित पोलीस आयुक्त.
त्याच रणजित कासलेने एक धक्कादायक माहिती पुढे आणलेली आहे की जो walmik karad जो की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे, त्याच्यावरती आता न्यायालयामध्ये 1400 पानांपेक्षा जास्तीचं आरोपपत्र सुद्धा दाखल झालेलं आहे. त्या वाल्मिक कराडचा आता बॉलिवूड कनेक्शन पुढे आलेलं आहे. वाल्मिक कराडने जो आहे इंडियन मोशन पिक्चरचं प्रोड्युसर असोसिएशनचं त्याच्याकडे ID card आहे, त्याचा निर्माता सदस्य म्हणून क्रमांक आहे अर्थात 23480 असा त्याचा सदस्य क्रमांक आहे. त्याचबरोबर इम्पाचं अर्थात इंडियन मोशन पिक्चर असोसिएशनचा आजीव सभासद जो आहे तो walmik karad आहे. त्याचबरोबर त्याचं म्हणजे त्याचं जे कार्यालय आहे जे की BKC अर्थात बुर्ला अर्थात कुर्ला बांद्रा कॉम्प्लेक्स जे आहे त्या ठिकाणी त्याचं कार्यालय आहे असा सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. आणि या बाबतीमधली जे पिक्चर्स आहेत, फोटो जो आहेत त्या सुद्धा पुढे आलेले आहेत. कारण ज्या वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये संकेत असं आपण म्हणतोय की त्याने राखेच्या काळ्या पैशातून अनेक ठिकाणी संपत्ती घेतल्या, कारण गोपीनाथ मुंडेंचा एक साधा गरगडी असणाऱ्या वाल्मिक कराडने आता त्याचं बॉलिवूड कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे. या बाबतीमध्ये आता आपण पाहतोय की कुठेतरी काळा पैसा कुठेतरी त्याचा वाईट मनी करायचा आणि समाजामध्ये वावरायचा अशीच वृत्ती सुद्धा आता वाल्मिक कराडची पुढे येताना पाहायला मिळते.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर अगदी खरं आहे तू म्हटलं तर राखेतून काळे पैसे इन्व्हेस्ट करायचे आणि ते सगळे पैसे चित्रपटामध्ये गुंतवायचे. मुळामध्ये राजरत्न वाल्मिक कराडचं तू जसं सांगितलं तसं तो आजीव सभासत्व आहे इफ्फाचा, त्यामुळं त्याने या अगोदर कोणत्या पिक्चरच्या निर्मितीसाठी खर्च केला किंवा कोणत्या चित्रपटामध्ये प्रोड्युसर म्हणून वाल्मिक कराडने काम केलंय, मग त्याच्यामध्ये कोणता दिग्दर्शक होता, कोणते कलाकार या सगळ्या चित्रपटामध्ये होते, नेमकं कोणत्या चित्रपटासाठी हे सगळं केलं होतं, का इथं पण संबंधित यंत्रणांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचा प्रयत्न वाल्मिक कराडने राजरत्न करून खोट्या पद्धतीने हे सगळं ID card मिळवलेलं आहे का, असे सगळे एक ना अनेक प्रश्न या सगळ्यामुळे राजरत्न निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात रणजित कासले यांनी हे ID कार्डच्या अनुषंगाने केलेल्या खुलासानंतर त्या ID कार्डच्या अनुषंगाने तो फोटो जो आहे तो माध्यमांमध्ये प्रसिद्ध राजरत्न झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र walmik karad म्हटलं की काहीतरी काळंबेरं हे आता जणू काही एक समीकरण जुळून आल्याचं आपल्याला राजरत्न पाहायला मिळतं. म्हणजे बीडच्या तपास यंत्रणांना सोबत घेऊन फिरणारा, तपास यंत्रणांवर दबाव टाकणारा हा walmik karad राजरत्न जर आपण पाहिलं तर त्यांनी संबंधित चित्रपट महामंडळाच्या डोळ्यामध्येही अशी धुळफेक केली का आणि त्यातून हे ID card Rajaratna मिळवलं का की खरंच तो प्रोड्युसर होता, असे सगळे प्रश्न.
आणि संकेत विशेष म्हणजे त्याची BRJ film production नावाची चित्रपट निर्मितीची संस्था होती असा सुद्धा एकंदरीत या ID card मधून स्पष्ट होते. कारण आपण बघतोय की मराठी जे चित्रपट असतात त्यांना चित्रपट महामंडळाकडून ID card दिलं जातं, त्यांचे जे ऍक्टर्स असतात त्याचबरोबर प्रोड्युसर असतात त्यांना चित्रपट महामंडळाकडून म्हणजे मराठी जे चित्रपट आहेत त्यांच्याकडून त्यांना प्रमाणपत्र दिलं जातं, ID card दिलं जातं. तसंच आता इंडियन मोशन पिक्चर्स जे की हिंदीसाठी असतं त्यांच्यासाठी त्याचं जे ID card आहे, जे प्रोड्युसरचं ID card आहे, त्याला आपण म्हणतोय की इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचं आजीव सभासद आहे तो walmik karad आहे, त्याचं ते ID card आता व्हायरल झालेलं आहे. त्याचबरोबर त्याची BRJ film production नावाची एक संस्था सुद्धा आहे. संकेत, आपण बघतोय की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता walmik karad मुख्य आरोपीच आहे असं स्वतः आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडच्या अनेक संपत्ती आपण पाहिलं असेल, तुला आठवत असेल, हडपसरमध्ये त्याची संपत्ती आहे, काळेवाडी फाट्याकडे संपत्ती आहे, वाकडकडे संपत्ती आहे, लातूरमध्ये संपत्ती आहे, सोलापूरमध्ये संपत्ती आहे, बीडमध्ये तर त्याची खूप जास्त संपत्ती आहे. त्या वाल्मिक कराडने त्याचा पैसा कुठे कुठे वळवलाय असंच म्हणावं लागेल, कारण आपण बघतो की ज्या क्षेत्रामध्ये walmik karad बोर्ड दाखवते त्या क्षेत्रामध्ये त्याचा पैसा दिसून येतोय. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या पुढे सुद्धा एका शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये सुद्धा त्याची अनेक संपत्ती असल्याचं सुद्धा पुढे आलेलं आहे.
किंवा अगदी अमेनोरा पार्कमध्ये स्वतःच्या ड्रायव्हरच्या नावे घेतलेला अख्खा एक फ्लोअर असेल राजरत्न.
हा,
मुळामध्ये जर आपण पाहिलं तर वाकड आणि काळेवाडी ज्या भागामध्ये वाल्मिक कराडचे हे सगळे फ्लॅट्स राजरत्न आहेत किंवा व्यावसायिक आणि खाजगी कॉम्प्लेक्स देखील आहे, ते करोडोंच्या घरामध्ये राजरत्न असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर लातूरमध्ये त्याची दुसरी पत्नी ज्योतिमंगल जाधव हिच्या नावे एका फ्लॅटचं म्हणजे एका घराचं काम, बंगल्याचं काम जे आहे ते सुरू होतं. मात्र नंतर लगेच हे काम जे आहे ते राजरत्न ठप्प करण्यात आलं, बंद करण्यात आल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं. कोट्यावधींची मोहमाया जमा करून काही चेले चपाटे, विष्णू चाटे वगैरे यांच्यासारखे गोळा करून दहशत निर्माण करणं हा प्रमुख उद्योग असणारा walmik karad हा चित्रपटसृष्टीमध्ये कधी गेला आणि चित्रपटसृष्टीत गेला तर त्यांनी जी फिल्म इन्स्टिट्यूटचं नाव तू राजरत्न सांगितलं, तर ही स्थापन कधी केली BRJ film मला वाटतं, आणि ही फिल्म जी आहे ती त्यांनी ही संस्था कधी स्थापन केली, प्रोडक्शन हाऊस कधी स्थापन केलं, या प्रोडक्शन हाऊसनं आतापर्यंत काय दिवे राजरत्न लावले, दिवे या अर्थाने की कुठली वेब सिरीज त्यांनी केली आहे, कोणता चित्रपट त्यांनी केला आहे, की मग कुठल्या दुसऱ्या उद्योजकासोबत, कुठल्या दुसऱ्या डायरेक्टरसोबत, प्रोड्युसरसोबत टायप करून त्यांनी काही असं केलेलं आहे का, की पुन्हा संबंधित यंत्रणांच्या डोळ्यामध्ये धुळफेक राजरत्न केलेले आहे, की एवढ्या कोट्यावधी जर कोट्यवधींची मोहमाया आपण जमा करत आहोत तर ही मोहमाया येते कुठनं, या इन्कमचा सोर्स काय आहे हे दाखवण्यासाठी मला एकतर चित्रपट इंडस्ट्रीतनं पैसे येतात किंवा मग हे असल्या आता ते जे काही यांच्या काळे कारनामे राजरत्न आहे ते खंडणी, खून, मारामारी हे तर हे उत्पन्नाचा स्रोत म्हणून दाखवू शकत नाहीत.
प्रोडक्शन संस्था हा
मग अशा वेळी हे BRJ film इन्स्टिट्यूटमधनं आपल्याला पैसा येतो आणि त्या पैशाच्या जोरावर आपण ही सगळी प्रॉपर्टी गोळा केली हे सगळं दाखवण्यासाठी वाल्मिक कराडनी राजरत्न हे केलेलं आहे का, की कुठल्या दुसऱ्या कोणाच्या सल्ला त्याने घेऊन ही सगळी BRJ film production जे आहे ते सुरू केले आहे राजरत्न, असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. या सगळ्यामध्ये खरं तर राजरत्न सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीकडची एंट्री होणं आणि खूप आधी एंट्री होणं गरजेचं होतं, कारण आपण पाहिलं मागच्या अनेक वर्षापासून ईडी हे नाव सातत्याने चर्चेमध्ये असताना अशा पारदर्शक पद्धतीने ईडी कारवाई करता असं नेहमी ईडी म्हणत असतात. मात्र ही ईडीची चौकशी करा म्हणून ज्यांनी याचिका दाखल केली त्या केतन तिरोडकरांची याचिका रद्दपातळ ठरवून त्यांनाच राजरत्न 20,000 रुपयांचा दंड जो आहे तो ठोठावण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या एकंदरीत या सगळ्याच गोष्टी राजरत्न या संशयास्पद आहेत आणि त्यामुळं या प्रकरणाचा पारदर्शी तपास होणं ही तितकंच गरजेचं आहे.
संकेत, आपण बघतोय की वाल्मिक कराडच्या संपत्तीचा नेमका स्रोत काय अशी चर्चा आहे. कारण जो साधा गोपीनाथ मुंडेंचा एक साधा घरगडी होता, त्यानंतर त्याचं अर्थात त्यांचे लहानपणापासूनचा त्याचा मित्र म्हणजे धनंजय मुंडे, त्यांच्याबरोबर ज्यावेळेस धनंजय मुंडेंनी भारतीय जनता पक्ष सोडला, त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, त्यावेळेस धनंजय मुंडेंची साथ देणारा कार्यकर्ता म्हणजे तो walmik karad होता. त्यानंतर याच वाल्मिक कराडने जर पाहिलं तर अनेक खंडणीची प्रकरणं असतील, त्याच्यावरती अनेक गुन्हे सुद्धा दाखल आहे. संकेत, आपणच टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून एक लाईव्ह शो सुद्धा केलेला होता, त्याच्यावरती असणाऱ्या गुन्ह्यांची अख्खी मालिकाच आपण प्रेक्षकांना सांगितली होती. आता त्याच बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर आता ज्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्याचा संबंध आहे, हत्येच्या प्रकरणामध्ये त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झालेलीच आहे, परंतु खंडणीच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याच्यावरती कारवाई आहे. अशा पद्धतीनं खंडणी मागणं, जर आपण पाहिलं की आवादा पवनचक्कीचा जो प्रकल्प आहे तिथल्या अधिकाऱ्याने त्यांनी जवळपास 2 कोटींची खंडणी मागितलेली होती. त्या खंडणीमध्ये कुठेतरी संतोष देशमुख आडवे आले, जे सरपंच आहेत मसाजोगते, म्हणून त्यांचं अपहरण करून त्यांना 9 डिसेंबर 2024 अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. अर्थात अशाच खंडणीच्या पैशातून किंवा अवैध मार्गातून आलेला पैसा जो की काळा पैसा आहे, तो त्याचा इन्कमचा स्रोत काय आहे, त्या पैशाचा नेमका स्रोत काय आहे ते इन्कम टॅक्सला दाखवता येत नाही. म्हणून अशा पद्धतीचा काळा पैसा जो आहे तो कुठेतरी त्याची कॅपिटल मालमत्तेमध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट करायची, घर घ्यायचे, त्याचबरोबर अपार्टमेंट्स घ्यायच्या, शॉपिंग कॉम्प्लेक्स घ्यायचे आणि अशा पद्धतीने तिथे पैसा इन्व्हेस्ट करायचा. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीचा जो काळा पैसा आहे तो चित्रपट निर्मितीमध्ये सुद्धा टाकायचा, जेणेकरून त्या चित्रपटामधून ज्यावेळेस आपल्याला इन्कम येईल त्यावेळेस तो पैसा कुठेतरी वाईट करून मार्केटमध्ये उतरवायचा. अशी कुठे याच्या मागे काही ह्या वाल्मिक कराडची मीमांसा होती का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने जसं तू सांगितलंस की आधी ज्यावेळेस संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर जर वाल्मिक कराडच्या अनेक संपत्त्या पुढे आलेल्या होत्या, त्यावेळी केतन तिरोडकर यांनी या प्रकरणामध्ये ईडीची एंट्री व्हावी यासाठी याचिका दाखल केलेली होती. ती याचिका न्यायालयाने फेटाळली आणि उलट त्यांनाच 20,000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. परंतु आता जर वाल्मिक कराडचं जे ID card इम्पाचं ID card आहे, ज्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की इम्पाचा ID card म्हणजे इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचं हे ID card आहे, ज्यामध्ये walmik karad या संस्थेचा सदस्य असल्याचं सांगितलं जात आहे, आजीव सदस्य आहे.
आजीव सदस्य.
आणि ज्याच्या निर्मात्याचं जे क्रमांक आहे, निर्माता सदस्य म्हणून ज्याचा जो क्रमांक आहे 23480, अर्थात 23480 असा त्याचा सदस्य क्रमांक आहे. याची शहानिशा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी कुठे इतर इन्व्हेस्टमेंट केलेली आहे का, इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर त्यांनी त्या माध्यमातून कोणत्या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे का, कोणत्या वेब सिरीजची निर्मिती केलेली आहे का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या प्रकरणामध्ये खरंच आता ईडीची एंट्री होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि संकेत, या प्रकरणाचे प्रत्येक अपडेट आपण जे आहे आपल्या प्रेक्षकांना देणारच आहोत टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून. यासाठीच तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.